व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगाचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्या देशामध्ये बावळटांची संख्या कमी नाहीये, अह, अजिबात. नेते बावळट नाही आहेत, त्यांचं समर्थन करणारे बावळट आहेत असं आम्हाला म्हणायचं आहे. rahul gandhi, काय कॅलिबर या माणसाचं? वय वर्ष पंचावन्न, गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांना लॉन्च करण्यात येत आहे, मात्र नव्वद पेक्षा जास्त निवडणुका हरण्याचं रेकॉर्ड त्यांनी मेंटेन ठेवलेलं आहे. आणि आता बिहारमध्ये सुद्धा तेच होणार आहे. बिहारची आणखी एक निवडणूक rahul gandhi हरतील आणि परत वोट चोरी किंवा ईव्हीएम हॅक या गोष्टींवर बोलायला सुरुवात करतील. एकीकडे rahul gandhi असे म्हणतात की मैं सावरकर नहीं हूं, मैं माफी नहीं मांगूंगा. दुसरीकडे प्रत्येक वेळी न्यायालयामध्ये माफीनामे लिहून देतात. मुळात एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की congress ने सुरुवातीपासूनच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर अर्थात तात्याराव यांच्या विरोधामध्ये षडयंत्र रचलेलं आहे. अंदमानच्या सेल्युलर सेलमध्ये असताना सावरकरांनी इंग्रजांना जी पत्र लिहिली तो माफीनामा नव्हता. That was mercy petition, ती याचिका. सावरकरांना इंग्लंडमध्ये अटक झाली, परत आणत असताना मार्सेलिसची उडी समुद्रात घेतलेली तात्यारावांनी, त्यानंतर त्यांना परत अटक करण्यात आली, ती देखील एका दुसऱ्या देशातल्या अधिकाऱ्यांना ब्राईब देऊन, म्हणजे लाच घेऊन, पैसे देऊन की यांना आमच्या ताब्यात द्या. त्यांना ताब्यात आणलं आणि मग भारतात येऊन त्यांच्यावर खटला दाखल करण्यात आला आणि मग रवानगी झाली अंदमानला. प्रश्न असा उपस्थित होतो की सावरकरांना जर तिकडे अटक झाली इंग्लंडमध्ये, तर मग खटला तिथेच का नाही चालवणार है ना? इथे भारतात आणून त्यांच्यावर खटला सुनावण्यात का आला? त्यावेळी काय ब्रिटिश कोर्ट इंग्लंडमध्ये अस्तित्वातच नव्हते का? तर होते ना. पण मग सावरकरांना भारतात का आणायचं? त्याचं कारण आहे, सावरकर हे कायदेतज्ञ, ब्रिटिशांचे सगळे कायदे ते कोळून प्यायले होते. सोबतच जगाचे जे कायदे आहेत वेगवेगळ्या देशांचे, त्यांचा देखील तगडा अभ्यास सावरकरांनी केलेला. त्यामुळे इंग्लंडमध्ये जर खटला चालला तर सावरकर स्वतःची बाजू मांडत असताना याच सगळ्या कायद्याचा आधार घेत आपल्याला उघडं नागडं करून टाकतील हे ब्रिटिशांना पूर्णपणे माहीत होतं आणि म्हणून त्यांना भारतात आणलं. भारतातही का आणलं? कारण तेव्हा भारतामध्ये वर्तमानपत्र हे देखील ब्रिटिशांच्याच हातात होते. त्यामुळे सावरकरांबद्दलच्या बातम्या त्या वर्तमानपत्रातून पसरवल्या जात नव्हत्या. तर काय पसरवलं जात होतं? गांधी बाबा, गांधी बाबा, गांधी बाबा. त्यावेळी जे मर्सी पिटिशन्स सावरकरांनी दाखल केले होते ते ब्रिटिश कायद्याच्या अधिकारातच आहेत. ब्रिटिश कायद्यानुसारच त्यांनी ते सगळे मर्सी पिटिशन दिले होते, ज्याला हे लोक माफीनामा म्हणतात. माफीनामा तर सरळ म्हणायचं तर मग rahul gandhiच्या आईनं दिलाय ना. बेल म्हणजे काय असते, जामीन म्हणजे काय, माफीच आहे ती एक प्रकारची. नॅशनल हेराल्ड केसमध्ये अँटोनियो माइनो म्हणजेच सोनिया गांधी, rahul gandhi जामिनावर बाहेर आहेत. पाच हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा यांच्यावर आरोप आहे. सब मोदी चोर आहे, मागितली माफी. सावरकरांवर आलतू फालतू बोलले, nasik च्या कोर्टात खटला दाखल झाला, दहा हजार रुपयाचा जामीन भरला, मागितली ना माफी. हा एक मूर्ख मुद्दामपणे समाजामध्ये तेढ निर्माण होईल म्हणून ही असली काळी कृत्य congress पहिल्यापासून करत आलेली आहेत आणि तोच वारसा rahul gandhi नेटानं पुढे नेत आहेत. आम्ही जे सुरुवातीला बोललो की आपल्या देशात बावळटांची संख्या वाढलेली आहे, तर ती नेत्यांची नाही आहे. हा बावळट नाही आहे. rahul gandhi ला चला मस्करीमध्ये पप्पू म्हणण्यात येतं, मात्र हा पप्पू नाही आहे. पप्पू याचं समर्थन करणार आहेत. मित्रांनो, <clears throat> विषय अजून खूप मोठा आहे, कारण अजून एका मूर्खाबद्दल बोलायचं आहे आपल्याला, ज्याचं नाव आहे तेजस्वी यादव. लक्षात आलंच असेल ना तुमच्या. विषय सुरू करूया त्यावर सुद्धा. rahul gandhiवर पण थोडंसं बोलायचंच आहे मला अजून, मात्र पुढे चालण्या अगोदर एक छोटीशी विनंती करतो. छत्रपती sambhajinagar येथे एक गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल आहे, जिथे आजूबाजूच्या खेड्यापाड्यातून म्हणजे मराठवाड्यातून मराठवाड्याच्या बाहेरून सुद्धा, विदर्भातून सुद्धा काही रुग्ण <clears throat> उपचारासाठी येतात. अत्यंत सुंदर असे उपचार त्यांच्यावर तिथे केले जातात. मित्रांनो, तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, मात्र प्रायव्हेट हॉस्पिटल्स पेक्षाही चांगले उपचार तिथं होत आहेत. स्वच्छता खूप छान केली जाते रोजच्या रोज. तिथले जे डीन आहेत त्यांचं वैयक्तिक लक्ष असतं. दिवसातून किमान दोन तीन वेळा सर स्वतः हॉस्पिटलमध्ये चक्कर मारत असतात, प्रत्येक गोष्ट स्वतः बघत असतात, प्रत्येकाकडे लक्ष देत असतात. सफाई कर्मचाऱ्यापासून ते वैद्यकीय उपचार देणाऱ्या डॉक्टरकडे जातीनं विचारपूस करून सगळी व्यवस्था त्यांनी खूप सॉलिड मेंटेन केलेली आहे. पण होतं काय की हे जे गरीब रुग्ण आहेत ना, औषधाला कमी पडतात हो पैसे. ठीक आहे, उपचार तिथं डॉक्टर देतात, मग औषधं तर आणावीच लागणार ना, कुठून आणायचे? कॅन्सर खूप भयानक आजार आहे, खूप जिद्दीनं लढावं लागतं त्यासोबत. सोबत जे आलेले नातेवाईक आहेत त्यांच्याकडे दहा रुपये न काय काय परिस्थिती. बरं, आता अनेक जण असं म्हणतील की हॉस्पिटलने त्यांच्या जेवणाची सोय करावी. नाही करू शकत हॉस्पिटल, नाही करू शकत. रुग्णसंख्या जास्त आहे, नातेवाईकांची संख्या जास्त आहे, त्यांच्यासोबत येणारे त्यांचे जे सहकारी आहेत त्यांची संख्या जास्त आहे. आता यांनी औषध उपचार करायचे का जेवण वाटत फिरायचं तिथं, हा पण एक प्रश्न आहे ना. मग हा प्रश्न आपण सोडवूया ना, आपण उभे राहूया ना त्यांच्या पाठीशी, एवढीच विनंती आहे. म्हणून दिला गेलेला G Pay Phone Pay क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं नक्की द्या. मित्रांनो, हे सगळे आपलेच बांधव आहेत. तीन दिवसांपूर्वी आपल्याच परिवारातील एक सदस्य आहेत ज्यांच्या मावशीचं कॅन्सरने निधन झालं. आपण प्रयत्न खूप केला, पण शेवटी कॅन्सरशी लढण्यात त्या पण अपयशी ठरले आणि आपणही अपयशी ठरलो. होणारी गोष्ट घडून गेलेली आहे, त्यावर बोलण्यात भाष काही अर्थ नाही. पण हे जे बाकीचे आहेत त्यांची आपण मदत नक्कीच करू शकतो मित्रांनो. तेव्हा पुन्हा एकदा विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार जे पाठवावं वाटतं ते नक्की पाठवा. जे योगदान द्यावं वाटतं, सहकार्य करावं वाटतं, जी रक्कम पाठवावी वाटते अवश्य पाठवा. ट्रान्झॅक्शन केल्यावर त्याचा स्क्रीनशॉट Whatsup वर शेअर करा, त्याचा आपल्याला रेकॉर्ड मेंटेन ठेवायचा आहे, जो आपण पहिल्यापासून ठेवत आलेलो आहोत. विषयाला पुन्हा एकदा सुरुवात करूया. तर जामिनावर बाहेर असलेले rahul gandhi हे सातत्याने स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांना माफीवीर म्हणत आले. सध्या म्हणत नाहीयेत, आता बंद केलंय, कारण दहा हजार रुपये भरावे लागलेत तिकडे nasik च्या कोर्टामध्ये आणि माफीनामा स्वतःला लिहून द्यावा लागलेला आहे. सॉरी. या rahul gandhiचे जे समर्थक आहेत ना, यांनी सगळ्यात अगोदर एक गोष्ट लक्षात घ्यावी की ह्या राहुल्याला गांधी हे आडनाव लावण्याचाच मी अधिकार नाहीये. Firoz Khan Gandhi, G A N D H Y असं स्पेलिंग आहे. मात्र पहिल्यापासून आपल्या देशातल्या भोळ्या भाबड्या जनतेला भरकटवण्यासाठी या अत्यंत नीच अशा परिवाराने ते आडनाव धारण केलं आणि मूर्ख बनवत आलेत जनतेला. मी सत्तर वर्ष चालू आहे बघा. दुसरा तेजस्वी यादव, याचं शिक्षण किती आहे माहिती आहे? आठवी सुद्धा पास नाही आहे हा, इयत्ता आठवी सुद्धा पास नाही आहे. आणि हा उघड काय बोलतो? I P S अधिकाऱ्यांना धमकवतो, I S अधिकाऱ्यांना धमकवतो. कशाच्या जोरावर? माज. मूर्ख आहे. याचं एक मध्ये वक्तव्य ऐकलं होतं, खूप हसलो होतो की मी इंटरनॅशनल क्रिकेटर आहे. ह्याला कधी बघितलं आपण ग्राउंडवर? बरं, याची शरीरयष्टी बघता हा फिल्डिंग करू शकतो यावर विश्वास बसेल का मैदानात? नाही ना. आता Biharमध्ये इलेक्शन्स, एस आर एस I आरचं काम संपलेलं आहे. बोगस मतदार मतदान यादीतून काढून टाकलेले आहेत. एस आय आर झालं, यांचा जलफराट चालू आहे. म्हणून ह्या दोन मूर्खांनी, या भामट्यांनी narendra modi यांना पुन्हा एकदा टार्गेट करायला सुरुवात केली आहे. आणि यावेळी तर यांनी नीचपणाचा कळस गाठत narendra modi यांच्या मातोश्रींना देखील शिव्या दिल्या आहेत. किती हलकटपणा आहे हा. आता अनेक काँग्रेसी असं म्हणतील की मोदी नव्हते का म्हणाले काँग्रेसी विधवा.
अरे पण तुम्ही सुद्धा नरेंद्र मोदींना मौत का सौदागर बोललेच होते ना, सुरुवात कोणी केली? आणि सगळ्यात महत्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे, narendra modi यांच्या मातोश्री या राजकीय व्यक्ती नाहीत, सोनिया गांधी आहे. पंतप्रधान बनायचं होतं या बाईला. ए पी जे अब्दुल कलाम यांच्यामुळे त्या बनू शकल्या नाहीत. कलामांनी ठणकावलं होतं, नाही शक्यच नाही. चाणक्य सुद्धा बोललेले तो, परदेशी मूळ असलेल्या स्त्रीचा पुत्र हा कधीही राष्ट्रभक्त असू शकत नाही. आणि rahul gandhi यांनी ते विधान सत्य करून दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे तेजस्वी यादव, त्याचाच एक भाऊ आहे तेज प्रताप यादव, तो मूर्ख आहे, तो बावळट आहे, तो विदूषक आहे. तो कधी कृष्णाचा गेटअप करतो, कधी रामाचा गेटअप करतो, कधी शंकराचा गेटअप करतो. काय वेडे चाळे चालू असतात त्या पोराचे. अरे रे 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 रे. त्याच दोघांची बहीण मीसा भारती ही कुठल्या कॉलेजमध्ये शिकली कोणालाच माहित नाहीये, पण हिच्याकडे डॉक्टरची डिग्री आहे. बरं, डॉक्टरची डिग्री घेऊन हिनं कुठल्या हॉस्पिटलला प्रॅक्टिस केली आहे? कुठल्याच नाही. तर मग कुठेतरी मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की हे असे नेते हुशार आहेत आणि ह्यांचं समर्थन करणारे जे आहेत ते बावळट आणि मूर्ख आहेत. ना ह्यांना राष्ट्रभक्ती माहिती आहे, ना देशकार्य, ना सेवाकार्य, काहीच नाही. आंधळेपणानं केवळ एखाद्या व्यक्तीचा द्वेष आहे, एखाद्या व्यक्तीवर आपला राग आहे, रोष आहे, म्हणून अशा लोकांचं समर्थन करणारे जे आहेत ना ते खरे राष्ट्रद्रोही. मोदी नकोय, that's fine. Amit Shah नकोय, that's fine. B J P नकोय, that's fine. काहीच प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही चांगले राजकीय नेते निवडू शकता ना. एकदा जरा निवडणुकीचं एक पत्र वाचायचं. प्रमुख चार पाच पक्षांचे उमेदवार जे आहेत त्यांच्या नंतर सुद्धा दहा बारा पंधरा उमेदवार असतात प्रत्येक निवडणुकीत. त्यांच्याकडे द्या लक्ष. त्यातला एखादा एज्युकेटेड चांगला निवडा, त्याला करा मतदान, काहीच प्रॉब्लेम नाही ना. पण हे काय, rahul gandhi जेव्हा तेव्हा देशाबाहेर गेलेले आहेत मीटिंग्स करायला, कशासाठी ते कोणालाच कळत नाही. तेव्हा तेव्हा देशामध्ये अराजक पसरलेले आहे.
तेव्हा मित्रांनो लक्षात घ्या, ही संख्या कमी व्हायला पाहिजे. हे जे अशा नेत्यांचं समर्थन करतायत ना, यांची संख्या खरंच आटली पाहिजे. बिहारमध्ये तेच होणार आहे. बघा, बिहारचं मूड स्पष्ट आहे यावेळेस. congress सपाटून मार खाणारे बिहारमध्ये आणि सोबतच हा यादव परिवार सुद्धा मार खाणार आहे यावेळेस. परत एकदा नितीश कुमारच पुन्हा एकदा सत्तेवर आरूढ होणार आहेत. काँग्रेसतर्फे खूप आवया उठवल्या जातात, अफवा उठवल्या जातात की चंद्राबाबू नायडू पाठिंबा काढून घेणार, नितीश कुमार पाठिंबा काढून घेणार आणि narendra modi यांचं सरकार गडगडणार. शक्य नाही आहे. चंद्रबाबू नायडू यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे की मी नरेंद्र मोदींचा भक्त आहे. नितीश कुमार सुद्धा बोललेले आहे की मैं उनका हनुमान. हनुमान रामाची साथ सोडेल का हो? काही पण बोलायचं. पण यांचं हे स्वप्नरंजन, एक शब्द आला होता तोंडात, गाळतो मी कारण तो नको बोलण्यासारखा नाही येतो, पण यांचं हे स्वप्नरंजन कदाचित यांना अ, संतुष्टी देतं आणि असं घेऊ द्या यांना आनंद या सगळ्या त्यांच्या दिवा स्वप्नाचा. एक दिवस नरेंद्र मोदींचं सरकार पडेल आणि rahul gandhi पंतप्रधान बनतील. बघा, rahul gandhiला पंतप्रधान बनायचं आहेच, पण एक दिवस rahul gandhi पंतप्रधान बनतील असं ज्यांना वाटतं ते हे कुठली तरी भांग पिलेले आहेत, ज्याची नशा अजूनही उतरलेली नाहीये. ती कदाचित उतरणार देखील नाही, कारण ही नशाच तशी आहे. फक्त जे सुज्ञ आहेत त्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत काही गोष्टी. बघा, आपल्या जे वीर पुरुष आहेत यांच्यावर आलतू फालतू बोलणारे जे आहेत ना, त्यांचा विरोध करणं देखील गरजेचं आहे मित्रांनो. rahul gandhiंना तर धडा मिळालेलाच आहे, मात्र सोशल मीडियावर आपल्याच या वीरपुरुषांबद्दल अभद्र टीका टिप्पणी करणाऱ्यांना सुद्धा थोडं अभ्यास करून, वाचन करून चोख उत्तर देणं गरजेचं आहे. म्हणूनच असे व्हिडिओज आम्ही सातत्यानं बनवत आहोत, पुढेही बनवणार आहोत. तेव्हा बघत राहा तुमचं आवडतं लाडकं यूट्यूब चॅनल Maha Prapanch. जाता जाता पुन्हा एकदा विनंती, sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण उपचार घेत आहेत, खेड्यापाड्यातून आलेले हे जे गोरगरीब आहेत, हालाखीच्या परिस्थितीत त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांची सेवा आपल्याला करायची, त्यांना गरजेच्या वस्तू, त्यांच्या औषधांचा खर्च, जेवणाची सोय, कपडे लत्ते काय जे देता येईल आपल्याला देऊया ना, करूया ना, थोडंसं मानसिक आधार देऊया थोडासा त्यांना. आणि हे सगळं करूनच मिळणार आहे. बघा, दिल्यानेच वाढतं प्रेम आणि सन्मान, समाधान सुद्धा. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर तुमच्या मर्जीनुसार, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान द्यावं वाटतं नक्की द्या. G Pay Phone Pay क्रमांक तुम्हाला देण्यात आलेले आहेत. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट Whatsup वर नक्की शेअर करा, म्हणजे आपल्याला त्याचा ट्रॅक रेकॉर्ड व्यवस्थित ठेवता येईल. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आमच्या या सत्कर्म मोहिमेमध्ये सामील व्हा एवढीच विनंती आहे. कमेंट सुरू करा, आमचा कमेंट बॉक्स वाट बघतोय. सध्या व्हायरल इन्फेक्शनचे दिवस आहे, पाऊस धोतो पडतोय. घरातल्या मुलांची काळजी घ्या, स्वतःची घ्या. कुटुंबातली एक व्यक्ती आजारी पडली की अख्खं कुटुंब आजारी पडतं. तेव्हा आपल्या कुटुंबामध्ये कोणीही आजारी पडू नये यासाठी सर्वतोपरी सतर्क राहा, काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.